आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं न्यूज चॅनल Nandani Superfast News. घटना तुमची, बातमी आमची.
कराड उत्तर विधानसभा निवडणुकीमध्ये विजय मिळाल्यानंतर आमदार मनोजदादा_घोरपडे यांनी खटाव तालुक्यातील जयराम स्वामी वडगाव येथील विकास सेवा सोसायटीमध्ये भेट दिली. यानंतर आमदार घोरपडे यांचा वडगाव ग्रामस्थांच्या वतीनं सत्कार करण्यात आला. त्यानंतर नवनिर्वाचित चेअरमनपदी श्री संदीप भोसले यांची निवड झाल्याबद्दल आमदार घोरपडे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या प्रसंगी वडूज मार्केट कमिटी संचालक महेश घारगे, माननीय व्हाईस चेअरमन दादासाहेब घारगे, सोसायटी संचालक प्रकाश घारगे, अनिल घारगे, युवा नेते सचिन घारगे, माजी उपसरपंच ऋषिकेश घारगे, गुरुदत्त घारगे, अरविंद घारगे नाना, सुरेश होनराव, दत्तप्रसाद शिंदे, दादासाहेब कोकाटे, लव गोयकर, ऋषिकेश घारगे, अधिक पवार, राजेंद्र बरकड यांची उपस्थिती होती. प्रतिनिधी राजू पिसाळ.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं न्यूज चॅनल Nandani Superfast News. घटना तुमची, बातमी आमची.